शुभ सकाळ सर्वांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी सुषमा, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता सकाळचे वाजले आहेत 7 आणि मी 7चा नाश्ता बनवते. तर नाश्त्याला इडलीचं पीठ ठेवलं होतं आणि एका दिवसात मस्त एकदम पीठ आलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता लागेल तेवढंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि बाकी पीठ फ्रीजला ठेवायचं. मग अगदी 3 ते 4 दिवस हे पीठ व्यवस्थित असं फ्रीजला राहतं. तर आता मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि चमच्याने हे पीठ हलवून घेतलं आहे. तर आता याचे मी डोसे बनवणार आहे. 1-2 डोसे नाही तर बाकीचे उत्तप्पे बनवणार आहे. तर इथे उत्तप्प्यासाठी मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक कट करून घेतले. आणि तुम्हाला लगेच उत्तप्पा बनवायचा असेल तर थोडंसं मीठ घालून घ्यायचं, नाहीतर आपण पिठामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आता फर्स्ट टाईम डोसा बनवायचा असेल किंवा उत्तप्पा बनवायचा असेल तर फर्स्टवाला डोसा हा तव्याला चिकटतो, नाहीतर कच्चा राहतो. तर त्यासाठी एक छोटासा डोसा बनवून घ्यायचा आणि नंतर बाकीचे रेग्युलरचे डोसे बनवायचे. आता इथे मी हा डोशाचाच तवा घेतला आहे. तसं मी या तव्यामध्ये चपाती वगैरे सर्व रेग्युलरचं बनवते, तरीही व्यवस्थित असा हा तवा आहे. तर आता थोडंसं तूप लावून घ्यायचं. कुरकुरीत असा डोसा इथे आपला तयार झाला आहे. याच पद्धतीने बाकीचे सर्व डोसे किंवा उत्तप्पा आपल्याला बनवायचे आहेत. तर आता इथे मी हा एकच डोसा तुम्हाला बनवून दाखवला आहे. थोडासा काळपटही झाला आहे, कारण का तवा सुरुवातीला आपण जास्त गरम करून घेतो आणि तेलाचं प्रमाण थोडंसं कमी लागतं, त्याच्यामुळे तो असा झालेला आहे. आता आपण इथे उत्तप्पा बनवणार आहोत. तर उत्तप्प्यासाठी मी थोडं जास्तीचं पीठ घेतलं आहे आणि मीडियम साईजचा उत्तप्पा आपल्याला बनवायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर आता जे कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतलेली तर ते घालायचं आणि त्याच्यावरती लाल मिरची, चाट मसाला आणि मीठ टाकायचं असेल तर थोडंसं मीठ तुम्ही टाकू शकता. आणि झाकण ठेवायची काहीही गरज नाही, थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि चमच्याने पहिलं बघायचं व्यवस्थित असा निघतोय का. निघत जर असेल तर मग व्यवस्थित असं काढून परत पलटून घ्यायचा.
आणि मस्त असा कलर या उत्तप्प्याला आला आहे, तुम्ही पाहू शकता. बाजारसारखाच हा उत्तप्पा बनतो. आणि तुम्हाला जर पीठ कसं ठेवायचं माहीत नसेल तर मी एक व्हिडिओ आधी टाकलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे इडली डोशाचं पीठ कसं बनवायचं. तर आता इथे डोसा आणि चटणी तर मी खोबऱ्याची चटणी बनवले. तर आता सकाळचा नाश्ता देऊन झाला आहे. आता आंघोळीच्या आधी थोडंसं बाथरूम खराब झालं होतं म्हणून बाथरूम साफ करून घेते. बाथरूमच्या ज्या स्टाईल्स असतात तर त्या लवकर खराब होतात, म्हणजे पाण्याचे सेंतोडे उडून त्याच्यावरती धूळ मिट्टी येऊन बसते आणि त्या खराब होतात. तर आंघोळीच्या आधी मी असा एखादा हात फिरून घेते, थोडासा सर्फ एक्सेल पावडर किंवा जो कपड्यांचा वगैरे साबण असतो त्याच्याने हे थोडंसं साफ करून घेते आणि मग पाणी टाकून धुवून घेते. व्यवस्थित असं निघतं. सतत जर आपण हात फिरवला तर या गोष्टी पटापट साफ होतात, नाहीतर कधीतरी करायला गेलं तर मग ते डाग निघता निघत नाहीत. तर आता टॉयलेट बाथरूमही मी साफ करून घेतलं आहे. बाथरूममधील सर्व बेसिंग वगैरे सर्व गोष्टी साफ करून घेतलेत. आंघोळीच्या आधी या गोष्टी करायच्या, म्हणजे कपडे वगैरे आपले भिजतात, तर आंघोळी झाल्यानंतर या गोष्टी कराव्याशा वाटतही नाही. तर बाथरूम वगैरे मी साफ करून घेतलं. आता आंघोळी वगैरे माझे झाले, जी पाण्याची कामं असतात तर ती करून घेतलेत. तर रात्री मी एक पेला पाणी भरून ठेवलं होतं. रात्री आपला स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर एक पेला पाणी भरून ठेवायचं आणि ते पाणी सकाळी झाडांना, तुळशीला आणि आपले बाकीचे जे झाडं असतील त्यांना घालायचं. म्हणजे आपलं घर त्या घड्यासारखं भरलेलं राहतं, आपल्या घराची भरभराट होते, लक्ष्मी कायम टिकून आपल्याकडे राहते. तर या गोष्टी नक्की कराव्यात. तर आता हे पाणी मी सर्व झाडांना देते, तुळशीला देते. आणि तसंही माझं देवपूजा वगैरे झाले, मी रांगोळी वगैरे काढून घेतले. तर प्रत्येक व्हिडिओ मी सकाळचं रुटीन दाखवते तर त्याच्यामध्ये रांगोळी वगैरे मी दाखवलेली आहे, तर तेच तेच दाखवायला सारखं बरं वाटत नाही. तर आता तुळशीची ना थंडीमध्ये पानं गळायला सुरुवात होतात, तर ती गळलेली पानं अर्धी कच्ची किंवा अर्धी सुकलेली असतात, तर ती सुकलेलं पान काढून एक पान मी खाल्लेलं आहे. तुळशीचं पान खाल्ल्याने आपल्यामध्ये असलेली निगेटिव्हिटी दूर होते. तर आता हा माझा किचनमध्ये मनी प्लांट असतो, तर तो सतत त्याच्यावरती तेल वगैरे जाऊन उडतं आणि तो खराब दिसायला सुरुवात होते. तर तोही मी 2 ते 3 दिवसानंतर साफ करून घेते. आणि पाणी तुम्ही एक आठवड्यानंतर जरी बदललं तरी चालेल. तर पाणी मी सहसा रेग्युलर बदलत नाही, एक आठवड्यानंतर बदलते. आणि आता हा मी किचनमध्येच मनी प्लांट ठेवला आहे. तर बाथरूम मी आंघोळीच्या आधी साफ करून घेतलेलं आहे. त्याचा जो पडदा आहे, म्हणजे पार्टिशन आम्ही मध्ये पडद्याचं केलं आहे, तर ते पडदाही सतत खराब होतो, तर तो मी धुवून आता सुकला आहे तो, तर तो व्यवस्थित लावून घेते. टॉयलेट बाथरूम हे आमचं कंबाईन आहे, तर मध्ये पार्टिशन म्हणून हा मी पडदा लावला आहे, म्हणजे घरी कोणीही पाहुणं वगैरे आले तर त्यांना ऑड वाटणार नाही.
आणि आपल्यालाही बरं वाटतं, नाहीतर कधीही बाथरूमचा दरवाजा उघडला की दोन्ही एकसाथ दिसतं. त्याच्यामुळे मी हे पार्टिशन लावून घेतलं आहे. तर आता सोफाही झाडून घेतला आहे. सोफाही आपला रेग्युलर खराब होतो, त्याच्यामुळे मी ते झाडून वगैरे त्याच्यावरती बेडशीट टाकते. बेडशीट टाकल्याने म्हणजे सोफा जास्त खराब होत नाही. आणि बेडशीट खराब झाले तर आपण 2 ते 3 दिवसानंतर बेडशीट बदलू शकतो. तर आता थोडीशी नाश्त्याची भांडी राहिली होती, तर ही भांडीही मी घासून घेते. बाकी सर्व काम झाले, आता फक्त दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि ही भांडी साफ करून झाल्यानंतर मग जे काही दुपारी भाजी वगैरे बनवायची असेल तर ते कट करून घेणार आहे. तर आता भांडी घासून झाल्यानंतर मी लगेच बेसिन साफ करून घेते, कारण का बेसिनही खराब होतं. तर बेसिनही आपण व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं. त्यासोबत बेसिनचा जो नळ असतो तर तोही साफ करून घ्यायचा. बेसिनच्या बाजूचा जो परिसर असतो तर तोही खराब होतो, तर त्याच्यावरूनही मी हात फिरून घेते. म्हणजे जो तेलकटपणा चिकटपणा जो असतो तर तो निघून जातो. आता ही सर्व पाण्याची वगैरे कामं आहेत तर ती करून घेतलेत. थोडासा मी आरामही करते, कारण का सकाळची कामं करून थोडं थकल्यासारखं वाटतं आणि नाश्ताही मला करायचा होता. तर आता मी नाश्ताही करून घेतला आहे. TV बघत बघत मी माझा नाश्ता करून घेतलेला आहे. आणि TV तशी माझी सतत चालू राहते, म्हणजे मी काम करत आणि TVही चालू असते. थोडासा आराम आता करून झाला आहे आणि मी आता स्वयंपाकाला लागते. तर दुधी भोपळ्याची भाजी मी बनवणार आहे. तर ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार नाही आहे. त्याचसोबत मी वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर ते वांग्याचं भरीत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे एक वांगं घेतलं आहे, जे मोठं काळं वांगं असतं तर ते काळं वांगं घेतले आणि त्याला गॅसवरती उलटपलट करून भाजून घेते. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून ते थंड व्हायला द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मग त्याची साल काढायची. व्यवस्थित अशी साल निघते, नाहीतर गरम ह्याच्यात काढायला गेला तर साल निघत नाही. आता त्यासाठी लागणारा मसाला, तर इथे शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची थोडीशी भाजून घ्यायची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं, मीठ थोडंसं घालून. आणि हाच मसाला आपण त्या वांग्याच्या भरीतमध्ये घालायचा आहे. तर आता वांगं थंड झालं आहे, साल तुम्ही पाहू शकता एकदम इझिली साल निघते. तर आता सर्व साल मी अशी काढून घेतले आणि वांगं आपल्याला चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. जर वांगं कच्चं राहिलं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपण वांग्याला फोडणी देणार आहोत आणि 3 ते 4 मिनटं परत वांगं आपण शिजवून देणार आहोत. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमच इतकं जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडून द्यायचं आणि त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ताही चांगला तडतडून द्यायचा आणि जे वांगं आपण भाजून घेतलं होतं तर ते वांगं घालायचं. थोडंसं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये आणि त्याच्यानंतर जो आपण मसाला करून घेतला आहे, मिक्सरला फिरून घेतलेला मसाला घालायचा.
फक्त याच मसाल्यामध्ये जर तुम्ही हे वांग्याचं भरीत केलं तरी एकदम उत्तम लागतं. फक्त थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, नाहीतर जर तुम्हाला तिखट आणखी करायचं असेल किंवा कलर दुसरा लालसर कलर आणायचा असेल तर लाल तिखट किंवा गरम मसाला वगैरे तुम्ही घालू शकता. आता मी थोडीशी हळद, लाल तिखट, गरम मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर घालून घेतले आणि व्यवस्थित असं मिक्स करून 2 ते 3 मिनटं व्यवस्थित असं शिजून द्यायचं. तर आता थोडंसं चवीनुसार मीठ मी घातलं आहे. मी एकदम मस्त असं वांगं इथे शिजलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. वांगं आपलं इथे तयार झालं आहे. तर आता पुढची रेसिपी म्हणजे दही आहे. तर दुपारी दही आम्हाला सर्वांना आवडतं. दही किंवा ताक काहीही बनवलं तरी चालतं किंवा कढीही आम्ही बनवतो. तर आता ताक मी बनवणार आहे. एकदम साधं सोपं ताक दुपारच्याला बनवणार आहे. तर त्यासाठी थोडंसं पाणी दह्यामध्ये टाकलं आहे आणि ठेचलेली लसूण 7 ते 8 पाकळ्या ठेचलेली लसूण आपल्याला घालायची आणि मीठ घालायचं आणि हे ताक आपलं इथे तयार झालं आहे. तर दुपारचा स्वयंपाक इथे तुम्ही पाहू शकता, माझा सर्व स्वयंपाक झाला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.